कारभारी बायको सुंदर नखरेवाली.
तिकडे एक सीन घेऊन राहिला. पोरी काटळून गेले. तुला कटाळा आला असेल का नाही? नाही का? एवढे मोबाईल घेऊन जाय घरी पळून.
ए,
7-8-10 हजार रुपये येतील तेवढेच. हां.
ते
हा.
नाही का?
जास्त.
10-10 हजार का नाही, 5-5 हजार, 15,000 तरी येतील.
तिथं भारी खेळ अजून.
तर बघा मित्रांनो, तिकडे चाललंय गाण्याचं शूट आणि आम्ही बसलो इथं. तिकडं अजून आमचं काही काम नाही आहे. तुमची वहिनी पण इथं बसली. आता वहिनीला पण नाचायला लावणार आहे.
हा.
काय? हा काय?
मला नाही नाचता येत.
नाचावंच लागेल तुला.
हा, नाचावंच लागेल.
तर बघा मित्रांनो, वहिनी म्हणते नाचता नाही येत मला.
तुम्ही बोलले तर आपल्याला नाचायला नाही लावणार आहे.
काय माहिती मग आता तो म्हणतोय की नाना म्हणतोय नाचायचं वहिनी.
त्यांना नाचता येत नाही, मग तुम्हाला नाचावंच लागेल.
बघू आता मित्रांनो काय होतं काय नाही, आमच्या शूटला दाखवतो आम्ही. तर तिकडं शूट चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू.
ते तर बोलले ते नाही नाचावं लागणार.
काय?
नाचावं नाही लागणार.
कोण ते जमलं तर म्हणे, नाही तर म्हणे. तर मित्रांनो, वहिनीला धाक पडलाय.
आपण कधी कधी डान्स केलाय?
हा, नाचायचं त्याला काय होतं, उड्या मारायच्या कशा पण. तुला मी नाही का ते मागं शिकित होतो, आठवतं का? तेव्हा शिकले आता काहीतरी फायदा झाला असता त्याचा. हां.
आपल्याला टाइम आहे का एवढा डान्स शिकायला?
तर मित्रांनो, तुमच्या वहिनीला डान्स शिकत होतो, पण मग ती काही शिकली नाही. पण पाहिलं ना, आता गरज पडली तर आता चाललंय तिकडे शूट. बघू आता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो.
मला सांगितलं नाही, आलंच नसतं.
काय?
नाचायचे म्हणून आले नसते.
आली नसती नाही का? आपण सांगू ना त्यांना. हां, एवढं काय त्याच्यामध्ये. झाड पण किती भारी.
हे पण
हम्म? हे पण मस्त झाड आहे. तर बघा मित्रांनो, बंगला काय भारी बांधलेले. तुमच्या वहिनीला तर बंगला लय आवडला आहे.
एकच नंबर आहे.
बघू आपले पण दिवस येतील, बांधता आले तर बांधू आपण पण. तर चला आपलं ज्यावेळेस शूट येईल त्यावेळेस आपण शूटिंग करूच.
छान आहे. पुढं गार्डन.
आपलं शेवट आहे शूटिंग.
मग आपण लेट आलो असतो तर चाललं असतं.
हा ते झालं नाही, आता होईल ना, एवढं नाही टाईम लागणार, पाहू आता.
आपल्या डायरेक्ट उसाच्या वावरात आहे.
हा का?
<laughs>
पण मग नाचायचं बिचायचं ना, असं साधं साधं असं चालत जायचं काय नाही. त्यांना सांगून द्या, नाचू नाही शकत.
काय? हा, नाचायचं नाही काही, पाहू ना आता. तर मित्रांनो, आता आम्ही डायरेक्ट उसाच्या वावरात जाणार आहे शूटला.
इकडे बघा आहे माझ्या किती फोन.
तिच्याकडे दिले मोबाईल सांभाळायला. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला दाखवतोच मी. तर मित्रांनो, आता आमचं आलो शूट आहे. तर आलो इकडे, वहिनी चालली पुढं. तर इथे घ्यायचं आहे कुठं सीन.
नाही, इकडनं पण रोड आहे, तिकडून लय लांब पडेल.
चला, आता तिकडं तिकडं जायचं आहे आम्हाला झाडांकडं.
ओके, वेट, थांबा. परत असं का? हा, तिच्याकडे बघू.
इथून असं.
हा, रेडी, ऍक्शन. हा, बघा माग. हा, सोडा पाठी सोडा. बस बस, घ्या. हा, गेली नजर.
मित्रांनो, आता लंच टाइम झाला आणि मंगेश भाऊ पण आपल्या सोबत आहे, त्याच्यामुळे काही विषय नाही. आणि आपले पण मित्र परिवार आहे. तर आता जेवण करायचं आहे आम्हाला, म्हणजे नाश्ता करायचा थोडासा, जेवण नाही ते डायरेक्ट. तर <laughs>
फक्त नाश्ता आहे.
हा, फक्त नाश्ता आहे.
जेवण बघू आता.
जेवणाचं बघू आता नंतर घरी गेलो. काय म्हणत्या, काय म्हणत्या? बोला ना, बोला ना.
आम्हाला बा, आम्ही आलोय सकाळचं, पण आता किती वाजले?
हा.
किती वाजले?
3 वाजता आले.
3 वाजता आम्हाला जेवण आहे.
हा, म्हणजे
हा.
हेच कलाकाराचं जेवण आहे आमच्या.
सकाळपासून आलो. हा, सकाळपासून आलोय आणि आता जेवण आहे.
हा.
यही तो हमारे नसीब में है,
हा, सोपं काम नाही आहे.
इसमें तो मजा है.
इसमें तो माझा विषय हार्ड आहे.
ए घे.
हो, धन्यवाद. हे बघा काय आलं आम्हाला. काय काय पण बिर्याणी.
चिराग बिर्याणी.
चिराग.
हे बिर्याणी बिर्याणी नाही खात ना मी.
नाही, साधी व्हेजिटेरियन.
व्हेज व्हेज.
हा, तेच तर मग. तर मित्रांनो, चला आता मी घेतो खाऊन.
जागा होईल का रे मित्रांनो आपल्याला?
आता आपण हा हा मित्रांनो, बसा ना.
जागा होईल का? उन्हात बसलो आपण, वाटत नाही का?
अरे, थंडी वाजत.
थंडी वाजत आहे. तर पब्लिक इकडे बसली काही.
ए घे, बसा नाही. अरे काय आहे?
ए, घ्या ना, घ्या ना, लाजू नका.
काय मेनू बिनू काय नाही.
ए, घे रे.
तर चला, घ्यावा खाऊन पटापटा, भुका लागलाय का नाही? तर बघा पब्लिक, आपले माणसं इथं प्रेमाचे माणसं आहे सगळे.
हे बाय.
Hello guys, hello guys.
दोन शब्द बोलते.
कोण? हा, बोला.
तर गाईज, मी पहिल्यांदा इकडे शूटला आली आहे आणि भारी वाटलं मला.
लव्ह स्टोरीचा शूट आहे.
थांबा तर, हा.
इकडं आले ते.
<laughs> ते गाणं असं ना, सुंदर सुंदर काय बायको म्हणे सुंदर असं वालं.
ते यांना काही बोलायचं असेल दोन शब्द. हा, बायको सुंदर नखरेवाली ह्या गाण्यावरती आमचं शूट आहे मित्रांनो.
हा.
तर बघू शकता, एवढी आपली सगळी पब्लिक आहे.
बायका सुंदर नाही, बायका आगाऊ राहत.
<laughs>
बायका सुंदर नाही, पुढीच्या राहतात.
खरंय खरंय खरंय, ज्याचं वय आहे त्यालाच माहिती आहे.
हो बापू, म्हणजे बरोबर आहे बाबा.
तर चला.
चाल चाल, डायलॉग लागले.
तर आता विकी नानाचा सीन आहे मित्रांनो. विकी नाना तो तिकडं थांबलेला आहे. तर मित्रांनो, आता व्हिडिओ आमचा पण रोल आहे याच्यामध्ये अजून आणि खूप टाईम लागेल आमच्या रोलला, त्याच्यामुळं आम्ही आता व्हिडिओ थांबवतोय. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रे बघ, इकडे शूटिंग चालू आहे, तर बराच टाईम होईल. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.
Bye.
<laughs> झोपेल देखील.